घाईच्या वेळी सकाळ किंवा रात्र असो, कधीही तुम्ही ही रेसिपी करू शकता. खूप लवकर तयार होते आणि मेहनतही खूप कमी लागते. त्यासाठी एक वाटी बेसन घेतलं, त्यामध्ये 4 चम्मच आंबट दही टाकून घेतलेलं आहे. आता दही छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाणी घातलं आणि व्यवस्थित बेसन फेटून घ्यायचं आहे. गोळे अजिबात राहू द्यायचे नाही. छान मस्त बेसन फेटून झालेलं आहे. आता कढईमध्ये तेल घेतलं, मोहरी, जिरं, आता यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. छान तेलात सगळं परतून झालं की यामध्ये मीठ, हळद, तिखट. आता हे परत तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर जे आपण बेसन दह्यामध्ये भिजवून ठेवलं होतं ते आता टाकून घेतलं आणि आता उकळी येईपर्यंत हे आपल्याला असंच चम्मचनी ढवळत राहायचं आहे. त्यामुळे यामध्ये गुठळ्या होणार नाही. आणि असं घट्ट झालं की आता यावर झाकण ठेवून एक 5 मिनिट तरी वाफ काढून घ्यायची आणि सोपं असं आपलं दह्याचं बेसन किंवा आंबट बेसन तयार आहे. त्याच्यासोबत कांदा, चपाती किंवा भाकरीसोबत तुम्ही तुमचं लंच किंवा डिनर एन्जॉय करू शकता. यासोबत भातही खूप छान लागतो. दूरच्या प्रवासात तुम्ही याच्या वड्या थापून घेऊन जाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.